जुन्नर तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा? विद्यमान आमदार अतुल बेनके की तालुक्यात आमदार बदलायला हवा?
नक्कीच तालुक्यात आमदार बदली व्हायलाच पाहिजे, कारण 2014ला शरददादा सोनवणे जेव्हा ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेस तालुक्यात त्यांनी खरंच निधीचा महापूर आणला आणि जे रस्त्याचे जाळे ते खरंच त्यांनी उत्तमरित्या खरंच चांगली कामं केली. त्याच्यामुळं 2019ला आमच्याकडून चुकी झाली, पण ह्यावेळेस ती होणार नाही आणि शरददादा सोनवणे नक्कीच आमदार होणार ही.
शरददादा सोनवणे यांनी 5 वर्षामध्ये निधी किती आणला, आकडा माहिती आहे?
नक्कीच 2,500 कोटी रुपयाचा.
2242 कोटी.
हो, 2000.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी 2500 कोटी रुपयाचा निधी आणला असं त्यांच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार सांगतात.
बरोबर आहे, पण विकास कामं दिसत नाहीत ना. जी शरददादा सोनवणेंनी जी विकास कामं केली ती आज दिसतात आहेत, पण अतुल बेनकेंनी जी कामं केलीत नक्कीच त्यांनी आणलं असेल, त्यांचा आदर आहे, पण तेवढा विकास कामात दिसत नाही तालुक्यात.
आता अनेक मंडळी इच्छुक आहेत. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, आशाताई, भाजपचे नेते आशाताई बुचके, शरद लेंडे, तुषार थोरात, त्याचबरोबर माऊली खंडागळे, आनंदराव चौगुले, मोहित ढमाले, शरद चौधरी अशी अनेक नावे पुढे आहेत. काय वाटतं?
नाही, आहेत बरोबर आहे, सर्व ठीक आहेत. कोणी कोणत्या पक्षात जाऊ, कोणी महायुतीकडून लढू किंवा महाविकास आघाडीकडून लढू, पण शरददादा सोनवणे अपक्ष जरी आत्ता लढले तरी ते आमदार होणारच आणि होणारच, कारण त्यांनी जो 2014ला विकास कामं केलीत आणि जे आज दसक्रिया कोणाच्याही सुखादुखात जे उपस्थित राहतात, त्याच्यामुळे शरददादा सोनवणे 2024ला आमदार होणारच.
लोकसभेच्या निवडणुकीला आढळराव पडले, काय त्याची कारण तुम्हाला काय वाटतं एक युवक म्हणून?
युवक म्हणून जर तसं पाहायला गेलं तर हे आत्ताचं जे राजकारण चालू आहे, खरंच युवकांना त्यांच्याकडून आता राजकारण्यांकडून काय घेतलं पाहिजे? काहीच घेतलं नाही पाहिजे. कारण हे जे काय चाललंय खेळ खंडोबा जो चाललाय राजकारणाचा, जो हा त्या पक्षात जातो, तो त्या पक्षात जातो, काय चाललंय काय समजत नाही. त्याच्यामुळं त्यांचा जो पराभव झालाय तो नक्कीच त्यांनी आत्मचिंतन करावं त्याच्यावर, कशामुळे झाला काय.